ऐतिहासिक राजगडच्या कुशीत पहुडलेले पळसवाडी गाव शांत, सुंदर, पण एका जुन्या मोडक्या वाड्याच्या सावलीखाली रहस्यमय. गावकरी त्याला भुताचं घर म्हणायचे. सूर्यास्तानंतर त्या दिशेला नजर टाकण्याचीही कोणाची हिंमत नसे. अंधारात कोणीतरी कुजबुजायचं, तिथे आत्मा फिरतो, येथून निघून जा असं धमकावतो. उन्हाळ्याच्या सुट्टीत विक्रांत नावाचा एक तरुण, ज्याला रहस्यमय गोष्टींची ओढ होती, आपल्या आजीकडे आला. त्या वाड्याबद्दलच्या गूढ कथांनी त्याला भारून टाकलं. एक चंद्रप्रकाशित शांत रात्र, गाव साखर झोपेत. विक्रांताच्या मनात कुतूहलाची आग धगधगत होती. त्याने ठरवलं, आज त्या घरात जायचंच. काळोख्या वाटेवरून तो निघाला. वाड्याच्या जीर्ण दरवाजाला त्याने थरथरत्या हाताने स्पर्श केला आणि तो आवाज घुमला, येथून निघून जा. विक्रांत क्षणभर स्तंभित झाला. हृदयाची धडधड वाढली. नकळत त्याचे पाय मागे सरकले. तो धावत सुटला. पण गेटपर्यंत पोहोचल्यावर पुन्हा तोच आवाज, येथून निघून जा. यावेळी आवाज त्याच्या पाठीमागून येत होता. दुसऱ्या दिवशी विक्रांत शांत होता. रात्रीचा अनुभव त्याच्या डोक्यात फिरत होता. त्या घरात नक्कीच काहीतरी वेगळं होतं. त्याला जाणवलं, ही तर फक्त सुरुवात आहे. त्या रात्री पुन्हा विक्रांत त्या घरात. हातात टॉर्चचा प्रकाश. धुळीच्या जाड थराखाली त्याला एक लहानशी खोली सापडली. खोलीत एक जुनी, पिवळी पडलेली डायरी. डायरीचं पहिलं पान उघडलं. माझं नाव अन्वी आहे. मी याच घरात राहायचे. विक्रांत वाचू लागला. डायरी एका मुलीच्या वेदनांनी, तिच्या स्वप्नांनी आणि तिच्या रहस्यमय मृत्यूच्या कहाणीने भरलेली होती. एक अपघात, पण त्यामागे दडलं होतं एक खोल गूढ. शेवटच्या पानावर अन्वीची कळकळीची विनंती, जो कोणी हे वाचतो आहे, कृपया मला शोध, मला न्याय हवा आहे. विक्रांतच्या अंगावर भीतीने शहारे आले. हा केवळ एका भटकलेल्या आत्म्याचा आक्रोश नव्हता, तर एका अन्यायाने मारल्या गेलेल्या जीवाचा टाहो होता. डायरी घेऊन विक्रांत घरी परतला. घरात शांतता पसरलेली होती, पण त्याच्या डोक्यात विचारांचं वादळ घोंगावत होतं. डायरीतील एक वाक्य त्याच्या मनात वारंवार येत होतं. मी त्या रात्री काहीतरी पाहिलं होतं, काहीतरी असं जे पाहायला नको होतं. हा अपघात खरंच अपघात होता का? दुसऱ्या दिवशी सकाळी विक्रांतने गावात चौकशी सुरू केली. वृद्ध लोक आजही त्या वाड्याबद्दल दबक्या आवाजात बोलत होते. एका आजोबांनी सांगितलं, त्या घरात एक डॉक्टर बाप आणि त्याची मुलगी राहायची. डॉक्टर विचित्र प्रयोग करायचा. मुलगी अन्वी खूप शांत. एक दिवस ती अचानक गेली. काय झालं कुणालाच कळलं नाही. विक्रांताचा संशय अधिक गडद झाला. रात्री तो पुन्हा त्या घरात गेला, निर्धार करून. दारातून आत शिरताच गार वाऱ्याची झुळूक जाणवली. तो थेट डायरी सापडलेल्या खोलीत गेला. खोलीतील धुरकटलेला आरसा आता चमकत होता, जणू काहीतरी हालचाल होत होती त्याच्या आत. आरशात विक्रांतला अन्वी दिसली. पांढऱ्या शुभ्र झग्यात डोळे अश्रूंनी डबडबलेले. ती बोलत नव्हती, पण तिच्या डोळ्यातून वेदनांचा महासागर वाहत होता. आणि मग आरशात एका दुसऱ्या व्यक्तीचा चेहरा उमटला. एक माणूस, रागाने लाल झालेला चेहरा, रक्ताने माखलेले हात आणि अन्वी घाबरलेली, थरथर कापत असलेली. विक्रांत मागे फिरला, पण खोलीत कोणीच नव्हतं. फक्त अंधार आणि रहस्य. दुसऱ्या दिवशी विक्रांतने गावच्या जुन्या नोंदी शोधायला सुरुवात केली. ग्रामपंचायतीच्या धूळ खात पडलेल्या कागदपत्रांमध्ये त्याला डॉक्टर प्रभाकर जोशींचं नाव सापडलं. अन्वीचे वडील. एका नोंदीवर अस्पष्ट अक्षरात लिहिलं होतं, घरात वायुविषारी प्रयोग सुरू असताना दुर्घटना घडली. विक्रांताच्या मनात आता चित्र स्पष्ट होऊ लागलं. डॉक्टर जोशी, ते फक्त डॉक्टर नव्हते, ते रसायनशास्त्रात काहीतरी धोकादायक प्रयोग करत होते. अन्वीने काहीतरी पाहिलं आणि तिचा मृत्यू अपघात म्हणून नोंदवला गेला. पण अन्वीचा आत्मा अजूनही त्या घरात भटकत होता, न्यायाच्या शोधात. त्या रात्री विक्रांत पुन्हा त्या जुन्या घरात गेला, पूर्ण तयारी करून. टॉर्च, डायरी आणि एक कॅमेरा. त्याला जाणवलं होतं, या आत्म्याच्या कहाणीत काहीतरी अपूर्ण आहे. घरात फिरताना त्याला एक जुनं धूळ भरलेलं कपाट दिसलं. त्याला जाडसर कुलूप होतं. खूप प्रयत्नांनंतर ते उघडलं. कपाटात काही जुने कागदपत्र, एक मेडिकल फाईल आणि एक विचित्र बाटली होती, हिरवट रंगाचं रहस्यमय द्रव असलेली. फाईलमधील नोंदी वाचून विक्रांत हादरला. मनावर परिणाम करणारे रसायन. वापर मानवी मेंदूवरील प्रतिक्रिया निरीक्षणासाठी. डॉक्टर प्रभाकर, ते एक विकृत शास्त्रज्ञ होते. त्यांचे प्रयोग मानवी मेंदूवर चालले होते आणि कदाचित अन्वीवरही. कपाट उघडताच खोलीत थंडी वाढली. अचानक दिवा लख्ख झाला आणि लगेच अंधार. आरशात अन्वीचा चेहरा दिसला. यावेळी ती रडत होती. तिच्या बोटांनी आरशावर काहीतरी कोरलं. धुक्यातून उमटणारी अक्षरे. त्याने मला बंद केलं होतं. त्या प्रयोगात मी ओरडत होते, पण कोणी ऐकलं नाही. विक्रांतच्या अंगावर काटा उभा राहिला. अन्वीचा मृत्यू अपघात नव्हता. ती एका भयानक प्रयोगात मारली गेली होती. सकाळी विक्रांतने गावातल्या एका वृद्ध मोलकरणीशी बोलणं काढलं. ती बाई काही क्षण गप्प राहिली. मग थरथरत्या आवाजात म्हणाली, साहेबांचा प्रयोग फसला. अन्वीला झोपेत काहीतरी दिलं, ती उठलीच नाही. गावकऱ्यांना सांगितलं, तिला ताप होता, पण आम्ही घरात पाहिलं होतं. तिचे डोळे उघडे होते, भीतीने भरलेले, जणू ती काहीतरी पाहत मेली होती. आणि तिचा दफनविधी कुठे झाला? विक्रांतने विचारलं. बाईंचे डोळे पाण्याने भरले. घराच्या मागच्या बागेत, कुणालाही न सांगता. त्या झाडाखाली एक लहानशी समाधी आहे. त्या रात्री विक्रांत थेट त्या झाडाजवळ गेला. जमिनीत थोडी खाचा दिसत होती. त्याने माती बाजूला केली. एक लहानशी दगडी फळी दिसली. त्यावर कोरलेलं होतं, साक्षीदार होती. विक्रांत थबकला. साक्षीदार? तिने नक्कीच काहीतरी मोठं पाहिलं असणार. एक भयानक रहस्य. कदाचित तिच्या वडिलांनीच कोणाचा तरी खून केला होता आणि अन्वी त्याची साक्षीदार होती. विक्रांत घरी परतला, पण त्याचं मन त्या समाधीवरील शब्दांत गुंतून राहिलं. त्याने डायरी पुन्हा उघडली. शेवटच्या पानावर एक अस्पष्ट, अर्धवट वाक्य होतं. त्याने त्याला मारताना मी पाहिलं. मी लपले, पण त्याला कळलं. आणि मग वाक्य तिथेच संपत होतं. पानावर एक छोटा लालसर डाग होता, जणू रक्ताचा. विक्रांतने अंदाज बांधला, अन्वीने खून पाहिला होता. पुन्हा एका रात्री विक्रांत त्या समाधीजवळ गेला. त्याने अधिक खोल खोदलं. काही वेळात त्याच्या फावड्याला धातूची वस्तू लागली. एक जुनी गंजलेली लोखंडी बॅग. त्याने ती उघडली. बॅगमध्ये होतं एका पोलिसाचं ओळखपत्र, काही रक्ताने माखलेले कागद आणि एक फोटो, ज्यात डॉक्टर जोशी एका पोलिसासोबत वाद घालताना दिसत होते. तपासणी करत असताना एक कागद विक्रांतच्या हातात आला. त्यावर अन्वीच्या थरथरत्या अक्षरात लिहिलेलं होतं, त्याने त्या पोलीस अधिकाऱ्याला मारलं, कारण तो त्याच्या प्रयोगांची चौकशी करत होता. मी पाहिलं, मी साक्षीदार होते, पण बाबा म्हणाले की जर मी कुणाला सांगितलं तर मला त्याच्याप्रमाणे मारून टाकतील. विक्रांत गावातल्या पोलीस ठाण्यात गेला. त्याने ते सर्व पुरावे दाखवले.
पण हे वीस वर्ष जुनं प्रकरण होतं. अधिकारी उदासीन होते. तेव्हा विक्रांतने एक धाडसी निर्णय घेतला. या प्रकरणावर एक व्हिडिओ डॉक्युमेंटरी बनवायची. त्याने अन्वीच्या डायरीतील पाने, प्रयोगांची फाईल, समाधीचे फोटो आणि आरशात दिसलेल्या दृश्यांचं विश्लेषण करून एक प्रभावी व्हिडिओ तयार केला. तो व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला, प्रचंड व्हायरल. राज्य पातळीवर तपास सुरू झाला. डॉक्टर जोशींचं नाव पुन्हा एकदा चर्चेत आलं. जुने तपास अधिकारीही पुढे आले. काहींनी कबूल केलं, त्यावेळी आम्ही वरून दबावाखाली केस बंद केली होती. त्या रात्री विक्रांत शेवटच्यांदा त्या घरात गेला. त्या खोलीत आरशासमोर उभा राहिला. आरशात अन्वी पुन्हा दिसली, पण यावेळी ती हसत होती. डोळ्यातून आता अश्रू नव्हते. ती थोडी पुढे आली. हात उंचावून तिने विक्रांतला धन्यवाद म्हटलं. शेवटी तिने आरशावर लिहिलं, माझा आवाज तू ऐकलास, मला न्याय दिलास, आता मी मोकळी आहे. तेवढ्यात आरशातला प्रकाश झगमगला आणि तिचं प्रतिबिंब विरून गेलं. दुसऱ्या दिवशी विक्रांतने त्या घरावर एक फलक लावला, अन्वीचं घर, एका साक्षीदार आत्म्याची कहाणी. गावकरी आता त्या घराकडे आदराने पाहू लागले. ते भीतीदायक घर आता स्मरण बनलं होतं, एका निष्पाप मुलीच्या धाडसाचं आणि एका तरुणाच्या धैर्याचं. ही कथा आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.